हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज मी माझ्या balcony चं काम करायला घेतलं आहे. बरेच दिवस झाले की balcony चं काम करूयात म्हटलं, पण हे काही माझ्याच्यानी होत नव्हतं. त्यात पाऊस पण चालू होता. आज थोडंसं ऊन पडलं आहे आणि श्राऊ पण झोपलेली आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे पण आज लवकरच आवरून गेला आहे. तर म्हटलं आता आपण हे काम करून घेऊयात. तर श्राऊ झोपेल असेल तोपर्यंतच मला हे कामं होतात. ती जर उठून बसली की मग माझी सगळीच कामं राहून जातात. तर आज मला ना पहिल्यांदा तर हे गुलाबाचे झाडं थोडेसे कट करायचे होते आणि त्यानंतर balcony धुवून घ्यायची होती. तर गुलाबाच्या झाडांना बरेच दिवस झाले फुलं येत नव्हते. 5-6 गुलाबाचे झाडं आहेत, पण म्हटलं त्यांना आता कट करून बघूयात. कट करण्याआधी मी जवळजवळ यूट्यूबवरती 1 तास व्हिडिओ बघितले की कट करावेत की नाही करूया, पण त्यानंतर म्हटलं चला कटच करूयात. आणि कट केल्यानंतर त्याला थोडेसे नवीन फांद्या पण फुटतील आणि फुलं पण येतील. याआधी जर माझे पप्पा झाडं कट करायला लागले की मी एवढी रडायचे ना, झाडाची साधी फांदीसुद्धा तोडू देत नव्हते किंवा एक पाणी कुणाला तोडू देत नव्हते. आणि आज मी पहिल्यांदा माझ्या हाताने सगळे झाडं कट करते. इतकं वाईट वाटत होतं, पण काय करणार, फुलं येण्यासाठी काहीतरी तर करावंच लागतं. तर छान अशी कटिंग करायला घेतली. मस्त थोडंसं ऊन पडलं आहे आणि बाहेर छान असा वारा सुटला आहे, त्यामध्ये निवांत असं काम करायला ना खरंच खूप छान वाटतं. तर माझ्याकडं ना 2-3 प्रकारचे हायब्रिड गुलाब आहे आणि 2 प्रकारचे I think गावरान गुलाब आहेत आणि सगळेच कट करूयात म्हटलं. निवांत असं माझं काम चालू आहे balcony मध्ये बसून. हे जे आहे ना माझ्याकडं गावरान गुलाब आहे, हे गुलाबी कलरचं, याला आता छोटे छोटे पानं फुटायला लागले होते, पण म्हटलं कट करूयात की नको असा विचार चालू होता. पण त्यानंतर म्हटलं चला करूयात आता कट, त्याला सगळेच चालू केले तर याला पण काय ठेवायचं, तर त्यालाही कट करून घेतलं. आणि आता जे बाकीचे झाडं आहेत ना त्यामध्ये माझ्याकडं मोगरा आहे आणि जे 2-4 झाडं आहेत ते थोडेसे बरे राहिलेले आहेत, तर ते पण थोडेसे कट करून घ्यायचे आहेत. आता हे बघा गुलाब मस्त असे कट केले आणि एका गुलाबाच्या कुंडीमध्ये छान असे तुळशीचे पण रोपं उगलेले आहेत. तर आता म्हटलं सदाफुली पण कट करून घेऊयात. सदाफुली कट करावी की नाही असा विचार चालू होता, पण त्यानंतर म्हटलं चला घेऊयात कट करून. जरी पण नाही चांगली उगली तरी पण माझ्याकडं आता 4-5 रोपं आहेत सदाफुलीचे कुंडीमध्ये खाली उगलेले, ती थोडीशी मोठे होऊन जातील. आणि सदाफुलीचे रोपं आमच्या घरी पण भरपूर आहेत, त्यामुळे जरी समजा जळालीच तरी पण मग मला घरून आणायला सोपं जाईल. तर आता श्राव उठायच्या आधी मला ही सगळी कामं करून घ्यायची असा मी विचारच केला होता. त्याआधी श्रावचा रडायचा आवाज येऊ राहिला आहे, म्हणजे मॅडम माझ्या उठून बसलेल्या आहेत. पण काही नाही, आता तिला घेऊन काम करावं लागणार आहे. तर ते बघा आली आहे मॅडम. आता ती आली म्हणून म्हटलं पहिल्यांदा आपण ना हे कट करायचं राहून देऊयात. पहिल्यांदा गुलाबाचे काटे जे आहेत ना फांद्या त्या सगळ्या उचलून घेऊयात, नाही तर एखादा पायामध्ये घुसायचा तिच्या आणि जे काम राहिलं बाजूला आणि दुसरंच नवीन काम माझ्या समोर उभं राहील. त्यामुळं मग पहिल्यांदा सगळ्या फांद्या वगैरे गोळा करून घेतल्या आणि त्या दुसऱ्या बाल्कनीमध्ये टाकून आले. माझ्याकडे आणखी एक बाल्कनी आहे छोटी, त्यामध्ये मग मी जे छोटं मोठं सामान असतं ते ठेवत असते. ते काही झाडं वगैरे ठेवत नाही मी, आपले झाडू वगैरे कचरा कुंडी जे असतं ते मग मी पलीकडच्या बाल्कनीमध्ये ठेवत असते. तर हे बघा ना, आम्ही दोघींनी मस्त असं निवांत बसून काम चालू आहे. तिला सकाळीच खाऊ घातलं होतं, त्यामुळं ती पण थोडीशी निवांत होती. आणि इथं बसल्या बसल्या मला विचारत होती की आई हे काय आहे, आई ते काय आहे, हे कसलं झाड आहे, ते कसलं झाड आहे, हे चालू होतं तिचं. आणि हे ना माझ्याकडे एक चिनी गुलाबाचं झाड होतं, तर त्याचे पण बरेचसे मोठे झाले होते आणि थोडेसे पानं सडले होते, तर ते पण सगळे कट करून घेऊयात. यामध्ये ना एक गुलाबी कलरचं आहे आणि एक पांढऱ्या कलरचं आहे, तर दोन्ही पण मिक्स केलेले आहे. त्यांना फुलं आल्यावर खूप छान दिसतं. जेव्हा फुलं येईल ना ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी. ही कुंडी थोडीशी जुनी आहे, माझ्या लग्नाच्या वेळेस घेतलेली मी. लग्नाच्या वेळेस म्हणण्यापेक्षा लग्न झाल्यानंतर जेव्हा मी माझ्या सासरी गेले होते तेव्हा थोड्याफार कुंड्या घेतल्या होत्या. त्या काही झाडं नव्हते आणि मला झाडं लावायला प्रचंड आवडतात. या तर तुम्हाला समजलं तर असेल माझ्या बऱ्याचशा ब्लॉगवरून. तर तेव्हा घेतलेली कुंडी आहे ना, आता उन्हाने ना ती थोडीशी अशी खराब झाली त्याचं प्लास्टिक, तर ती हँगिंग बास्केट होती आणि ती माझ्याकडून तुटली, पण ती तशीच ठेवली मी. आणि आता हा मोगरा आहे तो पण कट करून घेऊयात. तो आहे ना जाई टाईप आहे, जसं आपण लग्नामध्ये वगैरे गजरा भेटतो ना त्या गजऱ्याचे फुलं येतात त्याला, पण त्याच्या फांद्या काही मला फेकून देऊ वाटेनात, म्हणून मग मी त्या फांद्या परत कट केल्या आणि त्याच कुंडीमध्ये खोचून दिल्या. म्हटलं उगल्या तर उगल्या, बघूयात ट्राय करून. तर असं काही आमचं थोडं थोडे कामच चालू आहेत आणि एकदम मस्त गार हवा सुटलेली आहे, त्यामध्ये श्राव पण खूप एन्जॉय करते आणि मी पण मस्त एन्जॉय करते. तसं पण घरातलं काम आवरून असं काम करायला ना माणसाला निवांत वाटतं. आणि ज्यांना झाडं लावायला आणि झाडं उगवायला फुलं बघायला आवडतं ना, गार्डनिंग करायला, त्यांच्यासाठी तर हे एकदमच मस्त काम आहे. किती जरी थकलेलो असलो ना तरी हे काम करायला आपल्याला अजिबात आळस येत नाही. आणि माझ्याकडे बांबू प्लांट होतं, ते मी डीमार्टवरून आणलं होतं. तेव्हा आणलं तेव्हा ना इतकं छोटं होतं आणि ते नंतर खूप मोठं झालं. त्यानंतर मी काय केलं, जो आपला तेलाचा ड्रम असतो ना तो कट केला आणि त्यामध्ये ते लावून दिला. आणि आता बघा श्रावच्या डोक्या इतकं झालं आहे ते जवळजवळ. आणि श्राव पण, मी त्याचा व्हिडिओ काढत होते, श्रावला असं वाटत होतं की मी तिचा फोटो काढते म्हणून ती अशा गोड गोड पोज देत होती मला. तर त्याचे पण जे पिवळे पानं झाले आहेत ना ते पण कट करून घेऊयात म्हटलं. आणि त्यानंतर त्याला पण जरा जास्तच पाणी झाले, हा माहिती ते पाण्यामध्येच असतं, पण त्याला काय झालं आहे काय माहिती, त्याचं पाण्याने असं थोडेसे पिवळे पानं पडायला लागले. मे बी ना हवेमध्ये आर्द्रता जरा जास्तच आहे, त्यामुळं तसं होऊ राहिलं आहे. आणि ही आहे शेवंती, हिचा कलर ॲक्च्युली मला माहितीच नाही, कारण की अजूनपर्यंत तिला फुलं आलेली नाही आहेत, ते फक्त सडूनच चालले. आणि हे आहे ते ब्रह्मकमळ आहे. तर ब्रह्मकमळ लावू पण मी बरेच दिवस झाले, ते पण मी तेलाच्या ड्रममध्ये लावले होते. जवळजवळ माझ्याकडं तेलाचे 3 ड्रम होते, ते तिन्ही मी मस्त कट केले होते आणि त्यामध्ये ब्रह्मकमळ लावले होते. तर हे बघा आता पानं फुटले आहेत त्याला आणि त्याला खाली ना मुळ्या पण फुटल्या आहेत. तर त्याचे 2 रोप होते, म्हटलं एक दुसरा आपण दुसऱ्या कुंडीमध्ये लावून देऊयात. तर ते मी काढून घेतलं आणि जे पिवळे आणि थोडेसे खराब झालेले पानं आहेत ना ते कट करून घेतले. आता मी कट करते, श्राव मला एक एक कुंडी आणून देते की आई हे पण घे, आई ती पण घे, असं तिचं चालू आहे. आणि तिला पण एवढा आनंद होतोय ना, तिच्यासाठी पण हा नवीन आणि पहिलाच एक्सपिरियन्स आहे. ती झाडं रोज बघते पण असं कट करताना किंवा ह्या गोष्टी तिने नाही बघितलेल्या. आणि तिच्या हातामध्ये जी कुंडी आहे ना त्याच्या माझ्याकडे 2 आहेत, त्यांना माझ्या भावाला भेटल्या होत्या आदेशला बँकेमध्ये. तर त्या 2 कुंड्या आहेत, त्यांनी एक ऑफिसमध्ये नेली होती आणि टेबलवर ठेवली होती. ते थोडंसं मोठं झालं त्यामुळं मग ते घरी घेऊन आले आणि आता दोन्ही पण घरी मी टेबलवरती ठेवल्या होत्या. पण घरामध्ये पण ना त्यांना सूर्यप्रकाश म्हणावा असा भेटत नव्हता, म्हणून म्हटलं त्या पण थोड्या दिवस बाहेर ठेवूयात. आणि हे जे झाड आहेत ना याला पहिल्यांदा फुलं आले आहेत 1 वर्षानंतर, आणि मला त्याचा एवढा आनंद झाला आहे, मला तर झालाच झाला, पण श्रावला एवढा झाला आहे, ती पण डायरेक्ट उड्या मारतीये. तर ते काही मला कट वगैरे नाही करायचं, त्याला मस्त धुवून घ्यायचं आहे. फक्त हे जे शेजारचं झाड आहे ना त्याच्यामध्ये 3-4 झाडं उगले आहेत, तर त्यातले 1-2 उपटून दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावायचे. आता यामध्ये मी फांद्या लावल्या होत्या पण त्या फांद्या काही आल्या नाही, जळून गेल्या आहेत, तर त्या पण सगळ्या क्लीन करून घेऊयात म्हटलं. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ह्यामधले झाडं काढून लावूयात, किंवा मी अजून 1-2 रोपं आणणार आहे ते त्यामध्ये लावणार आहे, जेणेकरून मग आणखी छान वाटेल. तर या माझ्याकडे काही जुन्या कुंड्या आहेत आणि काही नवीन कुंड्या आहेत, काही तुळस आहेत. तर आता हे झाडं जे कट करायचे होते ते सगळे कट करून झालेत, आता ते ठेवणार आहे मी आतमध्ये. त्यानंतर मग मला बाल्कनी धुवून घ्यायची. तर पहिल्यांदा सगळ्या जो चिखल झालेला आहे ना, आता एवढी बाल्कनी कधी खराब होत नाही, पण ह्या वेळेस ना मी बरेच दिवस झाले लक्ष दिलं नाही तिच्याकडं, आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळं सगळे झाडांवरती पाणी उडायचं आणि त्याचीच माती मग सगळी खाली उडली, त्यामुळं मग सगळा चिखल होऊन गेला आहे. तर तो सगळा आधी पहिल्यांदा क्लीन करून घेऊयात म्हटलं, आणि त्यानंतर मी मस्त अशी बाल्कनी धुवून घेणार आहे. इथं बाल्कनीमध्ये ना एक कॉक आहे माझ्या बॅक साईडला, तो मशीनसाठी आहे. आणि हे झाड बघा ना किती मोठं झालं आहे, आणलं तेव्हा इतकं छोटंसं होतं आणि आता मस्त असं मोठं झालेलं आहे. तर मी बादल्या वगैरे घेऊन आले आता बाल्कनी धुवायची म्हणून. तर ह्या नळाचा कॉक काढून ठेवला आहे मशीनचा आणि इथूनच मी पाणी घेते, त्यामुळं झाडांना पाणी घालायला पण सोपं जातं आणि बाल्कनी धुवायला पण सोपं जातं. शक्यतो तर आता पावसाळा चालू आहे तेव्हापासून झाडांना काही पाणी घातलेलं नाही आहे, तर आता फक्त झाडं धुवायची आहेत आणि त्यांना पण पाणी मी परत काही घालणार नाही आहे. तर मस्त असं सगळं काढून घेतलं आहे, निरम्याचं पाणी केलं आहे आणि आता बाल्कनी छान अशी घासून घेते. आता श्राव पण आहे तर हळूहळू काम चालू आहे, नाही तर घसरून पडायची. किती वेळा म्हटलं तिला आतमध्ये जा, पण मॅडम काही ऐकायला तयार नाही आहे. तिला पण आई जशी करते ना तसं करायचंच आहे.
तर लहान मुलांची लुडबुड तर चालूच असणार आहे. तिला झोपी लावून पण करावं म्हटलं तर मॅडम थोडाच वेळ झोपल्या, त्यामुळं काय करणार, आजचं उद्या, उद्याचं परवा, असं काम ढकलत ढकलत जातंय आणि काम तर होतच नाही आहे. आता जेव्हापासून श्राऊ झाली ना तेव्हापासून मला टाईम कसा जातोय तेच समजत नाही. पहिल्यांदा माझ्याकडे एवढा टाईम असायचा ना की मी दर 8 दिवसाला छान अशी balcony धुवून काढायची, रोज मस्त झाडांचे पानं धुवून काढायचे, घरामध्ये पण छोटे मोठे कामं होते ते करून घ्यायचे. पण आता असं होतंय ना की महिना महिना होतोय मला balcony धुवायला, झाडांकडे लक्ष द्यायला टाईमच भेटत नाही. कसं सकाळ होती आणि कशी संध्याकाळ होती काही समजत नाही. आम्हाला जवळजवळ 6:30 6:45ला आम्ही सकाळी उठतो तर रात्री जवळजवळ 12 वाजता झोपायला. कसा एवढा सगळा टाईम जातो तो पण समजत नाही. त्यात आता यूट्यूब चालू केलं आहे, त्यामुळे बराचसा टायमिंग माझा व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, त्या श्राऊला बघणं यामध्ये जातो आहे. आपण म्हणतो तितकं पण यूट्यूब सोपं नाही आहे. करायला खूप भारी वाटलं की चला आपण चालू करूयात, पण आता बघितलं तर जवळजवळ व्हिडिओ शूट करायला एक काम जर आपलं 1 तासात होणार असेल तर व्हिडिओ जर बनवायचा असला जवळजवळ 1.5 ते 2 तास त्या कामाला लागून जातात. कारण की इथून अँगल बघा, तिथून अँगल बघा, इथं मोबाईल ठेवा, तिथं मोबाईल ठेवा, त्यानंतर क्लिअर आला का नाही व्हिडिओ ते बघा, नाहीतर मग आपले हात खराब असले तर परत ते हात पुसा आणि त्यानंतर मग मोबाईल चालू करा, बंद करा कॅमेरा. आता हीच balcony धुताना ना मी जवळजवळ 100 वेळेस मोबाईल इकडून तिकडे ठेवला असेल. तर छान असं पाणी टाकून balcony थोडीशी धुवून घेतली आहे. त्यानंतर ह्याच्यावरची ग्रिल आहे ना ती पण छान धुवून घेते मी, जेणेकरून मग मला दरवाजा धुवायचा आहे तर तो धुतला जाईल. आता पाणी काढलेलंच आहे, श्राऊची इतकी मज्जा झाली ना, पूर्ण पाण्यामध्ये ती भिजून गेली आहे. आता भिजत गेली म्हणण्यापेक्षा पूर्ण भिजून गेली आहे. आणि आता निरमा मी कालवला होता एकदा बकेटमध्ये की मस्त असे दरवाजे धुवून काढूयात, पण मॅडमनी मला फक्त कॅमेरा सेट करून पूर्ण निरम्याची बादली सांडून दिली. आणि त्यानंतर मग मी परत एकदा कालवला आणि आता balcony धुवायला चालू केली आहे. तर हे दरवाजे ना मी कायम असे पुसून घेत असते, पण जेव्हा balcony धुते ना तेव्हा मग हे दरवाजे मस्त असे निरम्याने घासून धुत असते. तर सॉफ्ट अशी घासणी घेते आणि त्याने धुवून घेते. आणि मी काय सांगत होते तुम्हाला, व्हिडिओ शूट करायला तर 2-3 तास जातातच जातात, पण एडिट करायला जवळजवळ मला 4 तास जातात. त्यात असं आहे ना की व्हिडिओ अजून काही प्रॉपर आपल्याला जमत नाही आहे, त्यामुळं नवीन नवीन गोष्टी शिकणं, नवीन नवीन गोष्टी बघणं हे सगळं चालूच आहे. आणि आवड आहे म्हणून पण करूयात म्हटलं आणि काहीतरी करावं, थोडासा बिझी असलं ना माणूस ते पण बरं पडतं, कारण की घरात दिवसभर बसून पण काय राहणार. आता श्राऊ मागं जातो माझा थोडाफार टाईम, पण तेवढ्याच वेळ ती जेव्हा झोपेल असती तेव्हा मग काहीतरी करावं. आणि आपण कंटिन्यू मोबाईल तर बघतोच, तर मग काहीतरी करूयात म्हटलं. जर झालं काही तर ठीक, नाही झालं तरी पण ठीक. त्यामुळं असं काही विचार करून चालू केला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि फॉलो करा आपल्या चॅनलला. सॉरी, इन्स्टाचीच सवय लागली मला, फॉलो करा तर सबस्क्राईब करा नक्की आपल्या चॅनलला. माझ्याकडे छान छान व्हिडिओ असतात आणि त्यातल्या त्यात ना बरेचसे जे माझे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ना, जे छोट्या मुलांच्या 6 महिन्यापासून पुढच्या रेसिपी आहेत ना, त्या खूप आवडतात लोकांना. आणि इन्स्टावरती तर ते व्हिडिओ जवळजवळ 2-3 लाख व्ह्यूज जातात त्याला, पण यूट्यूबवर म्हणावे असे अजून काही व्ह्यूज येत नाही आहे. इन्स्टाला आणि यूट्यूबला माझा ID same आहे, Prajkata Bachkar म्हणून. आणि त्यामुळं मग यूट्यूबला म्हटलं चला चालू आहे तर बघूयात. इन्स्टा तर छान चालू आहे, मग यूट्यूब पण चालू करूयात, असं काहीसं चालू केलं आहे मी. तर तुम्ही पण मला सपोर्ट करा, जेणेकरून मग थोडेफार व्हिडिओ माझे चालतील. आणि मला काही जास्तच्या अपेक्षा नाही आहे, थोडेफार 5-10 हजार जरी फॉलोअर झाले ना तरी पण माझ्यासाठी भरपूर आहेत. आता थोडंफार काम चालू आहे आणि श्रावची पण मध्ये मध्ये लुडबुड चालूच आहे. balcony छान धुवून झाली आहे. आता मी ना सगळे झाडं धुवून घेते. तर झाडं धुतले आणि balcony धुतली इतकं फ्रेश वाटतं ना. आम्ही उन्हाळ्यामध्ये balcony मध्ये जेवायला यायचो, तुम्ही तर बघितलेच असणार आमचे ब्लॉग, तेव्हा खूप छान वाटायचं, घरामध्ये गरम व्हायचं आणि मग balcony मध्ये बसायला. पण जेव्हापासून पावसाळा चालू झाला आहे तेव्हापासून balcony मध्ये बसणं जरा कमी झालं आहे. आता balcony मध्ये फक्त आमची श्राऊ एकटीच जेवते. तिला ना balcony मध्ये बसून लहान मुलं खाली बघायला इतकं आवडतं ना, रस्त्यावरच्या गाड्या वगैरे बघत जेवायला. आणि तसं पण मी तिला ना गाड्या दाखवत असते, जेणेकरून मग ती खायच्या नादी लागल. मध्ये मध्ये ना तिला मोबाईलची सवय लागली होती 15 दिवस, आणि ती मला इतका त्रास द्यायला लागली, म्हणून मग तिची मोबाईलची सवय मोडायला मी तिला balcony मध्ये बसून मस्त खुर्चीवरती जेवू घालायची सवय लावली आहे. तर मग ती आता छान अशी तिथं जेवण करते. आता तिची मोबाईलची सवय पूर्णपणे बंद झालेली आहे. आणि मी जे कार्ड मागवलेत ना ते कार्ड पण तिला इतके आवडतात ना, ते कार्ड घेऊनच झोपते ते. तुम्हाला फ्लॅश कार्ड दाखवले होते ना मागच्या व्हिडिओमध्ये, तेच ते बघून. त्यानंतर आता बघा बोलता बोलता छान अशी balcony पण धुवून झाली आणि बरेचसे झाडं आहेत ते सगळे असे छान लावून दिलेत. माझ्याकडे मनी प्लांट आहे, ते कोपऱ्यामध्ये मी मस्त ग्रिलवरती असं गोल गोल फिरून ठेवलेलं आहे. तर सगळं झालं आहे. आणि दरवाजा धुताना ना पूर्ण पाणी घरामध्ये जातं, तर ते सगळं पुसायला मी पायपुसण्या वापरल्या आणि त्या पण पूर्ण ओल्या होऊन गेल्या. आता ओल्या झाल्या आणि थोड्याशा खराब पण झाल्या होत्या, त्या पण मस्त मशीनला लावून दिल्या आहेत. आता मशीनमध्ये 10-20 मिनिटांमध्ये त्या धुवून होतील, तोपर्यंत जे बाकीचं काम आहे ते आवरून घेऊयात म्हटलं. आता जाळीवरचे कपडे होते ते पण सगळे वाळलेले होते, तर ते कपडे पण काढून घेतले आणि त्यांच्या छान अशा घड्या घालून ठेवल्या आहेत. आता श्राऊ पण इतकी ओली झाली ना, मला तिचे कपडे वगैरे चेंज करून तिला पण आता छान रेडी करायचं आहे आणि तिला पण आता काहीतरी खायला देते. बराच वेळ झाला balcony धुवायला, नाही म्हटलं तरी 1-1.5 तास गेला आहे माझा. आणि तेवढ्या वेळात तिला पण भूक लागली, तर तिचं पण आवरून घेते आणि माझं जे बाकीचं थोडंफार काम राहिलेलं आहे ते पण आवरून घेते. तोपर्यंत चला आता व्हिडिओ हा इथंच थांबवते. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.